तुला एकदम बरा करेल मी बरा, मग तुला बीडी प्यायची गरज नाही पण राहणार. कोणतं गाव आहे तुझं? गाव कोणतं आहे तुझं? आष्टी. आष्टी. हां, काय नाव म्हणाली तू? अंताबाई. आडनाव? हां, माळी. अरे मग मस्त छान देवासाठी हार विणायचे है ना. मी तुला उद्या घेऊन जातो. उद्याच. कोणते माणसं आहे तुझे? कुठे? कोणाबरोबर राहते? हां, तुला पोरं सोरं आहे का? तुला पोरं सोरं आहे का? तुला आहे का? त्यांच्याबरोबर राहत नाही का तू?
राहते.
वंदे मातरम मित्रांनो, आपण आत्ता बोधलेनगर नाशिकमध्ये आहोत. समोरच मेट्रो मॉल आहे. जी मॉल संस्कृती झाली त्यापैकी एक मोठा मॉल आहे नाशिकमध्ये आणि जिथं रोज लाखो करोडो रुपयाची घेवाणदेवाण होते. पण तरीही अशा ज्या महिला आहे, माझ्या माय माऊल्या आहे, ते रस्त्यावर झोपण्यासाठी मजबूर असतात. तर काल ही महिला मला इथं दिसली होती आणि स्थानिकांशी बोलून असं कळालं की गेल्या 10-12 दिवसापासून इथंच आहे. तर आपल्याला माहिती आहे, जितेंद्र भावेंच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यावर आलेल्या मानसिक रुग्णांसाठी आपण काम करत असतो आणि तेच हे काम आहे. आज हा आकडा 3 आकडी झालेला आहे. आता आम्ही मोजणं सोडून दिलेलं आहे, पण तरी 100च्या पुढं काहीतरी आकडा असेल. तर ह्या महिलेला आज आपण एक नवीन जीवनदान देणार आहे. या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की आम्ही नाही हो विनयभंग करणारे लोक, आम्ही महिलांचा अनादर करणारे लोक नाही आहे. तरी कित्येक खोट्या नाट्या केसेस आमच्यावर, आमच्या कार्यकर्त्यांवर आणि जे स्वतः जितेंद्र भावेंवर टाकण्यात आलेलं आहे. हरकत नाही, तुम्ही तुमचा राग आमच्यावर काढत असाल, पण हे जगासमोर आहे आणि हे आम्ही आज नाही करत आहे, आम्ही कित्येक वर्षापासून करतोय आणि हे काम जितेंद्र भावेंचंच आहे, जे मी थोडंसं पुढं नेण्याचा प्रयत्न करतोय. तर आज या महिलेला आपण अहमदनगरला मानव माऊली सेवा प्रतिष्ठानला घेऊन जाऊ आणि एक नवीन जीवनदान देण्याचा प्रयत्न करू. वंदे मातरम. वारा नसतो त्यांच्यावरती आपण काम करत असतो.
कशाला व्हिडिओ काढताय मॅडम?
सर, हे याच्यासाठी काढतोय.
हा.
ते आम्हाला सांगताना नका काढू.
अंकाबाई.
अनकाबाई माळी ना?
हा. हा.
अनकाबाई माळी ना?
हा.
हा, मग मला तुझं नाव माहिती आहे.
कसं ओळखीलं?
चल राहू दे, ते काही नको घेऊ.
थांब.
ए हा,
थांबा थांबा.
ते पैसे बिशे विचारा तिला.
माझ्याकडे नाही.
काही पैसे बिशे नाही तुझ्याकडे?
बांधले ते.
कोणाला ठाऊक?
ते जाऊ दे, ते काही नको घेऊ. श्रीराम, श्रीराम, ती बसेल ना तिथं, तिथं आतरून दे, म्हणजे आपली गाडी खराब होते. ते जाऊ दे, ते नको घेऊ, मी तुला नवीन देईल.
बिस्किट राहू द्या ना, ते खाते
घे घे, चल.
बिस्किट पण नाही हो.
काय? अरे बिडी नाही, बिडी नाही प्यायची. नको ना पिऊ, तुला आपल्याला एकदम असं टनाटन करायचंय. बिडी नको पिऊ.
लांब जाऊन वर
हा चल, तू चल, चल आता चल, मी तुला सगळं घेतो देतो. चल. ते राहू दे का आई, हे आई ते राहू दे. हा, तिथं काहीतरी बाचका बांधलंय. हे बघ याच्यात आहे. हा. हो. हा, ते नको ठेवू. हा, ते तसंच घे. ते बांधलेलंच आहे तुला आईकडून तिकडून. आज खांद्यावरून घे, खांद्यावरून घे. हा, अंगाशी.
करू का बंद?
नाही चालू, ते नको घेऊ, ते ठेव, ते ठेव. चल आता आई, चल आता.
घेऊन टाका, घेऊन टाका. बिस्किट घेऊन टाका ना.
नाही, त्याच्यामध्ये खायला असतं.
ते खातील ना हो. आणि खायला भरून द्या. जीव राहतो. आणि ते पाकिट ते फुल भरलेले आहे. ते पाकिट द्या तिला खायला रस्त्यात. बिस्किट घेऊन जा ना.
नाही नाही सर, मला आहे ना 4 तास आहे ना ती गाडीमध्ये आता सुसू करते, सुसू करते, बिस्किट बिस्किट आहे, ते मला त्रास देणार नाही.
नाही, तिला रस्त्याने आता जेवण वगैरे दे.
नाही नाही, मी प्रॉपर जेवण खाऊ घालेल तिला सगळं.
नाही, आम्ही त्यांना
चल बस ग, बस इथे. सरक मध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा आपण ह्या आईला घेऊन चाललेलो आहे आणि माऊली सेवा प्रतिष्ठान अहमदनगर इथं डॉक्टर राजेंद्र धामणे, सौ सुचिता धामणे यांच्या इकडं घेऊन चाललो आहे. आज तिथे जवळपास 550 महिला आहे आणि ह्या महिलांपासून उत्पन्न झालेले साधारण 50 मुलं आहेत. तर सगळ्यांची काळजी तिथं घेतली जाते. तर आशा करूया या माऊलीला पण एक नवीन जीवनदान मिळेल, एक नवीन जीवन मिळेल. वंदे मातरम.
मुंबईलाच म्हणे ते म्हणे.
हा.
ते अजून आलेच नाही. मग आम्ही तर जे आलं ते आणि
ते 4 दिवसापासून फोन करतोय आम्ही, 8-10 दिवसापासून.
हा.
सांगून बी राहिलो, तिला जे लागलं ते खायला आणून देतो.
नाही, ऍक्च्युली काल आम्ही इकडे आलो होतो ना दूध घ्यायला, तेव्हा बघितलं, मग थोडी विचारपूस
हां हां.
हा हा.
केली आणि आलं. ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो, माऊली आपल्या गाडीमध्ये आहे. माऊली गाडीमध्ये आहे आणि आता आपण आणि आता आपण उपनगर पोलीस स्टेशनला पण आलेलो होतो. तिथं सपकाळे सरांना आपण भेटलेलो आहोत आणि आपण काय काम करतो, कसं करतो, तर सपकाळे सरांनी खूप खूप आपलं अभिनंदन केलेलं आहे. आणि आता आपण फायनली नाशिक सोडतोय आणि पुढच्या मार्गाला लागतोय. धन्यवाद. मित्रांनो, आज आम्ही घेऊन निघालोय CNG गाडी, जे की जेणेकरून थोडेसे पैसे वाचावे. पण नेहमीप्रमाणे CNG मिळणं एवढं प्रचंड अवघड झालेलं आहे. आणि आई एक अतिशय शांत मनमिळाऊ आहे, एकदम गपचूप बसलेली आहे. बोल ना काहीतरी, बोल ना. तू दिसते का त्याच्यात? बघ.
काय?
त्याच्यात दिसते का बघ ना, दिसते का?
हा.
बोल काहीतरी बोल.
<laughs>
न का? अरे आई लाजली. आम्ही आता सिन्नरच्या पेट्रोल पंपाजवळ आहोत. चल मित्रांनो, आपल्यासोबत श्रीराम आहे आणि आज पहिल्यांदा आलेला आहे तो अशा कामाला आपल्याबरोबर. आणि श्रीराम आईला म्हणतो, आई तू हसली तर फार छान दिसते. आईची स्माईल लय भारी आहे. आई हसून दाखव एकदा, हसून दाखव ना एकदा.
कशी?
हसायचं.
जोराने हसा, जोराने हसा.
<laughs> तो ये है मजा. आता आम्ही इथं वडापाव वगैरे घेतोय. खूप भूक लागली, सकाळपासून काही खाल्लेलं नाही. तर अजून थोडं लांब जायचं आहे, एक तास लागतो.
अजून किती लांब जायचं?
तुला झोपाय झोपून घे पहिले, खा आता वडापाव खा, वडापाव, आणि मग झोपून घे. काय?
माझ्या ताईची मैत्री करायची.
हा. मित्रांनो, खरं तर मी सांगत नव्हतो, पण श्रीराम बोलला आता म्हणून सांगतो. श्रीरामची बहीण पण तिथंच आहे ॲडमिटेड आणि ती व्यवस्थित आहे पहिल्यापेक्षा. तिला 4-5 वर्ष झालेले आज ॲडमिटवर आणि आज दोघं बहीण भावंडांची भेट पण होणार आहे, त्यामुळं आज श्रीराम गाडीमध्ये. मित्रांनो, आम्ही तळेगावच्या इथं आलेलो आहे, लोणीच्या अलीकडं, आणि संयोगाने आमचे मित्र अविनाश मेटी सर ते समोरून ऑपोजिटने क्रॉस करत होते, पण ते आता चुकून 1 किलोमीटर पुढे गेलेले, तर ते येत आहे रिटर्न. तर त्यांच्यासाठी थांबतोय आणि त्यांच्याबरोबर होणाऱ्या गप्पा पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही जी समोर लाल गाडी दिसते हे आमच्या अविनाश मेटे सरांची गाडी आहे आणि ते दौंडवरून नाशिकच्या दिशेने चालले होते आपल्याला, म्हणजे त्यांच्या काही कामानिमित्त. हा त्यांचा अतरंगी भाचा आहे, ज्याला मी हात दाखवला तरी त्यांनी गाडी दाखवली, थांबवलेली नाही. हा आहे तो अतरंगी भाचा अविनाश मेटी सर. आणि बरं का मित्रांनो, अविनाश मेटी सरांचं एक छोटंसं काम होणार आहे आणि ते काम झाल्यावर ही गाडी आपल्याला जे आपल्या महिलांचं आपण काम करतो त्यासाठी हे दान देऊन टाकणार आहे. बरोबर आहे का? ह्या माऊलीला घेऊन चाललोय आपण आता. हे श्रीराम पुराणिक साहेब आहे, भावे सरांचे मित्र आहे आणि हे दुसरे पेशंट आहे.
त्यांना ओळख.
भरती करेल ना.
आहे का? चांगलं आहे.
बाजू आहे, बाजू आहे, बाजू आहे गाड्या.
चांगल्या पेशंटला बी भरती करतात वाटतं.
मित्रांनो, आता आम्ही नगरजवळ पोहोचलेलो आहोत आणि पुढच्या 10 मिनिटात माऊली सेवा प्रतिष्ठानला आपण पोहोचू. ह्या बाजूला आहे आणि धामणे सरांशी पण बोलणं झालेलं आहे. तर आता दुपारचे किती वाजले का? 3:30. तर साधारण 11 वाजता आपण नाशिकवरून स्टार्ट केलं होतं, आता 3:30 वाजत आलेले आणि आता आपण आपल्याला जिथं पोहोचायचं तिथं पोहोचू आणि आशा करूया, आशा काय, आम्हाला विश्वास आहे की त्या माऊलीला एक नवीन जीवनदान मिळेल आणि इथून पुढं कमीत कमी तिचं आयुष्य सुखकर राहील. ये माऊली सेवा प्रतिष्ठान आम्ही पोहोचलेलो आहोत. हा चल, तो पक्षी बघितला इकडे समजा. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आता माऊली सेवा प्रतिष्ठानमध्ये. नाही माणसाला लागेल काय, बरी ना तब्येत?
हो, एकदम बेस्ट. तब्येत चांगली आहे, बरोबर, ओके.
आम्हाला तुम्ही घ्यायला आले नाही गेटवर.
ते काय आहेत ना, आपलेच आहेत सगळे लोक.
मोनिका मॅडम, नमस्ते मॅडम. मस्त मॅडम. हां, सरांनी इथं सांगितलं. हां मित्रांनो, हे इथलं लेकर, अरे सगळे गेले, आता खेळत होते इथं मस्त. तर हे बघू शकता, हे चिल्ले पिल्ले आमच्या इथले. हे बघ, हे बघा, हे सगळे चिल्ले पिल्ले ज्यांना इथं धामणे सर सांभाळतात. मी कोणाचा मित्र आहे? मी कोणाचा मित्र आहे? सांग ना, सांग ना.
भावे काका.
भावे काकांचा. कोणा कोणाला माहिती भावे काका?
मला एकदा आलते नाही का मुक्ता मावशी आणि भावे काका.
हा, बरोबर बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, काय वातावरण झालं आमच्या माऊली सेवा प्रतिष्ठानचं. आणि ह्या आमच्या मोनिका मॅडम हे ज्या इथले सगळे पेशंटचं सगळं सांभाळ करता. आणि चिल्ले पिल्ले तुम्हाला आत्ता दाखवले जे सगळ्यांचे मामा भावे मामा आहे बरं का. बघा, सुंदर व्यवस्था आमच्या माऊली सेवा प्रतिष्ठानची इथंच.
हे बघा, हे पोरं मस्त खेळत आहे. मुलं सगळं नवीन पेशंट जे आहे आपल्या गाडीमध्ये मुलं बघताय. नवीन भरती जी आहे, आजीबाई आपली अजून गाडीमध्येच आहे ना, तर हे मुलं सगळे बघताय. आणि आज मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या असल्यामुळं सगळी मजाक मस्ती चाललेली आहे इथं.
ॲपल.
हा, काय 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 सांग परत. हा, आणि आपल्या आपल्या मनगावचं गावाचं नाव सांगा, स्पेलिंग, मनगावचं स्पेलिंग. हा, नाही, MANGOAN, इंग्लिशमध्ये तसं असतं.
मनगो.
हां, मनगाव, GAMAN मन, GOAN म्हणजे मनगाव. हां, ह्याच्या तोंडात कपडे बिपडे नाही घालू. काय करतोय श्रेया? हां, बोलते बघते. हां, जाय विचार विचार, जोरात बोल ना.
आजी, तुमचं नाव काय? आजी, तुमचं नाव काय? आजी, तुमचं काय आहे?
तुमचं काय नाही, तुमचं नाव काय आहे? जा, अजून अजून जवळ आहे आता थोडं.
तुमचं नाव काय आहे?
चला हां,
आजी, तुमचं नाव काय? आजी, तुमचं नाव काय आहे?
आजी.
तुमचं नाव काय आहे?
सांग ना नाव पोरांना.
आहे.
हा हा, सांग, विचारा रे.
सांगा.
आजी नाही, पूर्ण नाव.
पूर्ण नाव पुढं कुठं नाव असतं का रे?
अनुसया माळी नाव आहे आजीचं. काय आहे?
अनुसया.
हा, आहे ना, आजी मारत नाही ना, चांगलं बोलते ना. तुम्ही काय म्हणे आजी चावेल? नाही चावत, चांगली आजी एकदम ती.
बाबांना बोलू?
बाबा येत आहे
कुठं?
इथे.
म्हणलं आपण
हा, ये. हा, ते पैसे सरांना दाखवू नको बरं का. हा हा, चांगली दाखव मला.
पैशांमध्ये भारी देव असतो म्हणे.
सिंधू, इकडे ये ना. काय करत नाही लोची, चल
काय करा?
चल चला आजी आतमध्ये चला आतमध्ये चला इथं.
घरी इथं.
हा, घेऊ ते सामान घेऊ आपण.
हे घेतो मी, काही नाही.
कपडे माझे कपडे येत हे.
हा, हे घे, हे घे, हे घे.
हा?
हा, चल.
चला चला चला. डायनाला बोलव रे. डायना,
झाला आमचा चहा.
चहा झाला का? ते प्राचीला पाठ.
हो.
दादा तुम्ही.
बोल बोल, काहीतरी बोल.
आता ह्या आजी चालल्या त्यांच्या पुनर्वसनाला आणि आता इथं त्यांची सगळी काही सोय होईल छानपैकी. आजीला त्यांचं स्वतःचं घर मिळालं. बाय बाय आजी.
मित्रांनो, झालंय आमचं काम. आता वाजले मला वाटतं 5 वाजले. तर ज्या माऊली होत्या आपण त्यांना आता तिथं सरांकडं सोपवलेलं आहे आणि इथून पुढं त्यांचं जीवन नक्की चांगलं होईल. श्रीराम आहेत माझ्याबरोबर आणि वैशाली आहे आणि आम्ही नाशिकच्या दिशेने निघालेलो आहे. तर बस माणसासारखे माणूस बना, संवेदना मरू नका देऊ, एकमेकांसाठी शक्य तेवढं करत राहा. कारण माणूस माणसासारखे विचार ठेवणार नाही तर मग काय फायदा जगून. खरं तर खूप बोलायचं होतं आज, पण सकाळी पण जो विचार केला नव्हता असे काही किस्से घडले. आत्ता पण परत तसंच घडलं, पण हरकत नाही, पुन्हा काय केव्हा बोलू. पण तुमच्यातला माणूस मरू नका देऊ एवढंच सांगणं आहे मला. फक्त पैशासाठी आणि ते बंगले न बिंगले बांधण्यासाठी जगू नका, माणूस म्हणून राहा. चलो, वंदे मातरम. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. त्याच्यामुळं काय होतं, मला 2 पैसे मिळतात. खरं सांगतो जे आहे ते 2 पैसे मिळतात आणि त्याच्यामुळे माझं घर चालतं. आणि अजून काही माझा एवढा चॅनल मोठा झालेला नाही आहे की मला हजारो लाखो वगैरे मिळतात. एकदम छोटासा चॅनल आहे आपला. महिन्याला किराणा बिराणा सुटतो एवढं मिळायला आत्ता सुरुवात झालेली आहे. फक्त 2 पेमेंट आलेले आहे, एक 10,000 रुपयाचं आणि एक 13-14 हजार रुपयाचं. तर तुम्ही जर हे प्रेम ठेवलं तर हे कमीत कमी ही एवढी अमाऊंट जरी दर महिन्याला मला मिळायला लागली तरी कमीत कमी माझं घर चालेल एवढं होईल. धन्यवाद.